नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, दक्षिण भारताची गंगा असे कोणत्या नदीला म्हटले जाते? पर्याय ए कृष्णा, बी कावेरी, सी गोदावरी आणि डी तुंगभद्रा. तर याचे उत्तर आहे पर्याय सी गोदावरी. पुढील प्रश्न पहा, जागतिक तंबाखू निषेध दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए पंधरा मे, बी एकतीस मे, सी पाच जून आणि डी पंधरा जून. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी एकतीस मे. हा आहे पुढील प्रश्न, आगा खान कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय A cricket, B football, C basketball आणि डी हॉकी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी हॉकी. पुढील प्रश्न पहा, साष्टांग नमस्कार हे नाटक कोणी लिहिले? पर्याय ए आचार्य अत्रे, बी विश्राम बेडेकर, सी विजय तेंडुलकर आणि डी वसंत कानेटकर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए आचार्य अत्रे. पुढील प्रश्न आहे, एफ एम रेडिओवर बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय ए नेपाळ, बी जपान, सी चीन आणि डी नॉर्वे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी नॉर्वे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.